10 दिवसाचा गणपती आला, आला आपुल्या घरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. 10 दिवसाचा गणपती आला, आला आपुल्या घरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. शंकर पार्वती माता पिता, सर्व जगाचा तू गणनाथा. शंकर पार्वती माता पिता, सर्व जगाचा तू गणनाथा. अक्षद कुंकू बेल वाहुनी, अक्षद कुंकू बेल वाहुनी, दुर्वा डोक्यावरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. 10 दिवसाचा गणपती आला, आला आपुल्या घरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. मोदक लाडू आवडे तुला रे, दर्शना येती भक्तजन सारे. मोदक लाडू आवडे तुला रे, दर्शना येती भक्तजन सारे. दर्शन घेता दुःख हरले, दर्शन घेता दुःख हरले, मस्तक चरणावरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. 10 दिवसाचा गणपती आला, आला आपुल्या घरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. धावून येशी तू संकटाला, सहाय्य देशी भक्तजनाला.
धावून येशी तू संकटाला, साय देशी भक्तजनाला. मंगल आरत्या गीत गाऊनी, मंगल आरत्या गीत गाऊनी, आनंद घरोघरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. 10 दिवसाचा गणपती आला, आला आपुल्या घरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. दास विनविते तुम्हा गणराया, हात जोडिते पडते मी पाया. दास विनविते तुम्हा गणराया, हात जोडिते पडते मी पाया. भक्ती भावाने पूजन करीते, भक्ती भावाने पूजन करीते, धावून या लवकरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. 10 दिवसाचा गणपती आला, आला आपुल्या घरी. तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी, तुझी रे भक्ती माझ्या अंतरी. श्री गजानना आ, श्री गजानना, पार्वतीचा सुकुमार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार. श्री गजानना आ, श्री गजानना, पार्वतीचा सुकुमार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार. सेंदूर दुर्वा बहु प्रेमाने चर्चित दिसतो लाल रे, सेंदूर दुर्वा बहुप्रेमाने चर्चित दिसतो लाल. श्री गजानना, आ श्री गजानना, पार्वतीचा सुकुमार रे तुला मोदक आवडे फार रे तुला मोदक आवडे फार. सिंहासनी बसतो सुंदर मोदक भक्षितो फार रे. सिंहासनी बसतो सुंदर मोदक भक्षितो फार. श्री गजानना, आ श्री गजानना, पार्वतीचा सुकुमार रे तुला मोदक आवडे फार रे तुला मोदक आवडे फार. एका जनार्दनी गणपती बोले शारदा गुंफिते हार रे. एका जनार्दनी गणपती बोले शारदा गुंफिते हार. श्री गजानना, आ श्री गजानना, पार्वतीचा सुकुमार रे तुला मोदक आवडे फार रे तुला मोदक आवडे फार. श्री गजानना, आ श्री गजानना, पार्वतीचा सुकुमार रे तुला मोदक आवडे फार रे तुला मोदक आवडे फार रे तुला मोदक आवडे फार. अग पार्वती कुठून आणली मातीन घडविला गणपती. अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला गुलाल मान, गणपतीला गुलाल मान, हनुमंताला दिसे शेंदूर छान, हनुमंताला दिसे शेंदूर छान. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती.
गणपतीला दुर्वाचा मान, गणपतीला दुर्वाचा मान, हनुमंताला रुई फुल छान, हनुमंताला रुई फुल छान. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला मोदकाचा मान, गणपतीला मोदकाचा मान, हनुमंताला दिसे बेडी छान, हनुमंताला दिसे बेडी छान. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला घरोघरी मान, गणपतीला घरोघरी मान, हनुमंत दिसे पारावर छान, हनुमंत दिसे पारावर छान. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपतीला उंदराचे वाहन, गणपतीला उंदराचे वाहन, हनुमंताला स्त्रियांची आन, हनुमंताला स्त्रियांची आन. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. गणपती म्हणे रिद्धी सिद्धीचारी, गणपती म्हणे रिद्धी सिद्धीचारी, हनुमंत म्हणे बाल ब्रह्मचारी, हनुमंत म्हणे बाल ब्रह्मचारी. पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती. अग पार्वती कुठून आणली माती घडविला गणपती.